लग्नसराईची गडबड आहे आणि अ, तुम्हाला पण असं वाटतं का की खूप टेन्शन फ्री आणि अ, अजिबातच गडबड न करता आपण शॉपिंग करावं, आपल्याला काही रॉ मटेरियल्स किंवा मग फॅब्रिक कट पीसेस आणि ते पण सगळ्या प्रकारचे डिझायनर घेता यावेत, तर एक ऑप्शन मी तुम्हाला सांगते. अंधेरी वेस्टमध्ये तिरुमला नावाचं एक कॉम्प्लेक्स आहे आणि अ, त्या कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे कट पीसेस, म्हणजे तुम्हाला लेहंगा बनवायचा असेल, तुम्हाला साडी बनवून घ्यायची असेल, तर सगळ्या प्रकारचे कट पीसेस तुम्हाला इथं बघायला मिळतात. आणि अ, तुम्हाला एक लुक मी त्याचा दाखवते. अशा पद्धतीचं हे आहे तिरुमला. आणि अ, तुमच्या लक्षात येईल, मेट्रो लाईन पकडल्यानंतर, म्हणजे त्याच लाईननी तुम्ही जर पुढे आला, डी एन नगरच्या इथून पुढे आल्यानंतर राईट साईडला तुम्हाला हे सेंटर दिसतं आणि तिथं तुम्हाला सगळ्या प्रकारचं फॅब्रिक खरेदी करता येतं. खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनर लेहंगा आणि क कपडे असं रेडीमेडसुद्धा तुम्हाला बरंच काही इथं मिळू शकतं आणि त्याचसोबत तुम्हाला या सगळ्यासाठी लागणारं फॅब्रिकसुद्धा मिळू शकतं. किती छान वर्क केलं आहे ना. हे सगळं स्टिच करून देणारे टेलरसुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतात आणि त्याचसोबत तुम्हाला ज्वेलरीसुद्धा मिळू शकते. ही आहे ज्वेलरी आणि सगळीच खूप ट्रेंडी डिझायनर अशा प्रकारची ज्वेलरी आहे.